खत टंचाईचा मुद्दा गंभीर, कृषी विभागाकडून दुर्लक्ष, बळीराजा संघटनेचा. सध्या खरीप हंगामातील पिकांना योग्य वाढीसाठी खतांची मोठ्या प्रमाणावर गरज आहे. मात्र शेतकऱ्यांना अद्यापही युरिया, डी ए पी यासारखी नामांकित कंपन्यांची खते मिळत नसल्याने गंभीर स्थिती आहे. दुसरीकडे काही खत विक्रेते मोठ्या प्रमाणात खतांचा साठा करून ठेवत आहेत, तर कृषी विभागाचे अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव सोळुंके पाटील यांनी केलाय. आज त्यांनी तालुक्यातील विविध भागातील शेतकऱ्यांच्या शेतांवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडताना सांगितले की बाजारात नामांकित कंपन्यांची खते उपलब्धच नाहीत. जी खते शेतकऱ्यांना नको आहेत ती जबरदस्तीने दिली जात आहेत. काही दुकानदार तर खत आलेच नाही असे सांगून शेतकऱ्यांना परत पाठवत आहेत, तर दुसरीकडे जिथे खतं उपलब्ध आहेत तिथे ती एम आर पीच्या पलीकडे विकली जात असल्याचे प्रकारही समोर आले. शेतकऱ्यांच्या या समस्यांबाबत सोळुंके पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. कृषी विभागाचे अधिकारी खत वाटपावर नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरत आहेत. शेतकऱ्यांना वेळेवर व योग्य दरात खते मिळणे अत्यावश्यक आहे, अन्यथा पिकांचे मोठे नुकसान होऊ शकते. खतांची टंचाई निर्माण होऊन त्याचा फायदा दुकानदार घेत आहेत आणि सरकार डोळेझाक करत आहे. ही बाब शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी घातक ठरू शकते, असे त्यांनी स्पष्ट केले. जर लवकर ही परिस्थिती सुधारली नाही आणि खतांचा नियमित व पारदर्शक पुरवठा सुरू झाला नाही तर अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा तीव्र इशारा शिवाजीराव सोळुंके पाटील यांनी दिलाय. कृषी विभाग आणि प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी यावेळी उपस्थित शेतकरी वर्गाकडून करण्यात आली.
नमस्कार, मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष आहे. मगाशी बऱ्याच दिवसापासून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने खताच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. कारण सरकार त्याच्यावरती काम करतं काम करत नाही अशातला भाग नाही, परंतु ती काम करण्याची गती आहे ती फार मंदावलेली आहे. कारण सरकारने एक लिंक काढली, त्या लिंकवरती सुद्धा खतं मिळत नाही आणि दुकानदार लोक शेतकऱ्याला थोडं दबंगपणा करताय, कारण त्यांच्याशी वाईट हे करताय. कारण दुकानमध्ये गेल्यानंतर जर युरिया खत घ्यायचं असेल तर त्याला जोडून दुसरे खतं देतात ते, कारण एक गोणी दोन गोण्या ह्या दिल्या तर दुसऱ्या दोन गोण्या देतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं जे आर्थिक नुकसान या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून प्रशासनाला, सरकारला, मुख्यमंत्र्याला, कृषी मंत्र्याला माझी एक हात जोडून विनंती आहे, कारण याच्यावरती आपण आपल्या अधिकाऱ्यामार्फत किंवा आपल्या सरकारच्या माध्यमामधून याच्यावरती आपण नियंत्रण प्राप्त करावं आणि शेतकऱ्याला खतं उपलब्ध करून द्यावे. बघा, कारण या ठिकाणी अं, पिकं आता या ठिकाणी पाऊस पडून आणि हे झालेलं आहे आणि पिकाला खताची आवश्यकता आहे. कारण कसं असतं, माणूस दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ज्या आजाराची गोळी त्याच आजारावर द्यावं लागत असते. जर आता युरियाची गरज असेल आणि त्या आता जर तुम्ही त्याला सुपला आणि इश्यू झिरो खत देत असेल तर याच्यामध्ये काही अर्थ नाही. या ठिकाणी शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्यामध्ये एक अ, रागाची, एक संतापाची जी लाट या ठिकाणी पसरण्याची शक्यता आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो, मुख्यमंत्र्याला विनंती करतो, अ, आणि, अम, कृषी मंत्र्याला विनंती करतो की ताबडतोब खताच्या बाबतीमध्ये आपण अ, योग्य ती ताबडतोब कार्यवाही करून आणि शेतकऱ्याला खत कसं उपलब्ध होईल याच्यावर ते करावं. अन्यथा आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, कारण या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये फार रोष वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र समाचार न्यूज.
म्हणून परत पुनश्च विनंती करतो की ताबडतोब आपण खताची शेतकऱ्याला व्यवस्था करून द्यावी.